अशा प्रकारे ॲमेझॉनवरून मागवलेले, तर खोललेले पॅकेट. तर बघू शकता, हे असं आपण सेल्फी स्टिक मागवलेले आहे ॲमेझॉनवरून. त्याच्याबरोबर आहे ना असे ब्लूटूथ पण आलेले व्हिडिओ चालू करायला दोनदा. मस्त आहे. आता ह्याच्यावरती व्हिडिओ बनवून दाखवतो तुम्हाला एक शॉर्ट. बंद कर. तर बघू शकता, आता मी लावलेल्या स्टिकला मोबाईल, एकदम मस्त सगळा व्ह्यू दिसतोय. हे बघा, आमची चिमणी पण उठलेले, <laughs> आत्ताच उठले झोपेतनं, झोपले होते. मस्त दिसतंय सगळं, भारी वाटलं. ठीक, आता हे उभं मोबाईल करून काढतोय, दाखवतोय. मस्त वाटतंय एकदम सेल्फी स्टिकवरती व्हिडिओ काढायला. हे बघा आमचा बाबू आणि ही चिमणी रडते. चिमणी बघा, झोपेतनं उठली त्यामुळं रडते सारखं. घ्या घ्या. मस्त एकदम आवडले. हां, आता ट्रायल चालू आहे आमची. बघा कसं दिसतंय, मस्त वाटतंय ना?
Bye bye.
मस्त मित्रांनो, बघतोय मी, ट्रायल घेतोय कसं करायचं ते, कारण एवढा दिवस आपण काही स्टिक वापरलीच नाही. काय चाललंय तुमचं आज? काय वडापावचा बेत दिसायला आहे? हां.
आ नम नम पाहू. खिडकीतनं दाखव रे तिला, खिडकीतनं दाखव.
हम्म.
काय आलं, काय आलं, काय आलं कवाला?
हम्म, चल खा. आ आ कर, आ कर, आ कर.
आ आ आ आ आ आ.
खा खा. कशी करते बघ ना.
बघ ना, तोंड बघ ना कसं.
खायला खायला नको म्हणते. खा, खाऊ, खा आ.
हा, बघ आज कर, तोंडच उघडत नाही अजिबात.
अरे खा. ये इकडे. पापा कर, पाय पा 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 पा. त्याला नाही आवडायचं मोबाईल. हे तर बस, तर बस. हा हा हा.
हां, झालंय रे वडा ते ताट
हम्म.
झालेत आता वडे बनवून. बघा चिमणी तवर काय करते, टाइमपास तिला दिला होता रडते म्हणून. चिप्स बघू शकता, हे वडे अशा प्रकारे झालेले आहेत. पाव पण आणलेले आहेत. आणि हे जे तळलेलं आहे ना, हे जे आपल्याला लसूण वगैरे टाकून चटणी टाकून चटणी बनवायची वडापावची. बघा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तळलेली काय म्हणते त्याला, शेव ना, शेव टाईप, आणि त्यात दोन लसूण टाक. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा मिरची पावडर टाकून घ्यायची. याची लाल मिरची पावडर टाकून घ्यायची याच्यामध्ये थोडीशी, आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. बघा एक नंबर मस्त अशी जशी हॉटेलला चटणी असते ना तशी चटणी बनते. आता झाल्यावर तुम्हाला दाखवतो. बघू शकता मित्रांनो, ही वडापावसाठी आपण चटणी मगाची जे तुम्हाला दाखवली होती ना, ते तयार केलेले, मस्त झाले चटणी. तर मंडळी तयार झाले आता वडापाव, चला घेऊया. सॉस लावून घ्यायचं. हे चिमणी खाते का वडापाव? ये खायला ये वडापाव. मी असा वडा नाही ना, सॉरी, हे राहिलं आपलं चटणी राहिली.
दे ना मला एक.
हे आता बाबूला तयार करून देतोय मी वडा, वडा आणि पाव. हे बघ
बाबू काय झालं?
मला पोट कसं तरी
काय व्हायला लागले? शिजायला नाही का?
मस्त.
झाले माझे पोट कसं तरी करायला.
आणि याची चटणी.
ये ते थोडा वेळ करते, ये. काय नाही होत, ये चल.
तेलकट पदार्थ खायला नाही.